श्री सिद्धिविनायक मित्र डायमंडचा राजा सार्वजनिक गणेशोत्सव 2025 गेल्या 17 वर्षांपासून साजरा करण्यात येत आहे. यावर्षी दिनांक 24 ऑगस्ट रोजी ओमकारनगर, आजदेगाव, डोंबिवली पूर्व येथे फटाक्यांच्या आतिषबाजीत, ढोलताशांच्या गजरात प्रतिमाऊलीचा अश्व व उभे रिंगण तसेच 151 टाळकरी व गायनांच्या पारंपरिक आगमन सोहळा संपन्न झाला. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, आमदार राजेश मोरे, विधानसभेचे संपर्क प्रमुख विवेक खामकर, तालुका प्रमुख नतुल गायकर, मुकेश पाटील, तेजस पाटील, माजी नगरसेविका रत्नप्रभा म्हात्रे, माजी नगरसेवक विनोद काळन, आळंदीवरून कोष्टी महाराज आणि त्यांचे सर्व सहकारी निलेश म्हात्रे इत्यादी, तसेच शिवसेनेचे बंडू पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली ही भव्य दिव्य अशी गणपती बाप्पाची आगमनाची मिरवणूक मोठ्या उत्साहात काढण्यात आली. यावेळी बंडू पाटील यांनी आलेल्या सर्व मान्यवरांचे स्वागत केले.
पालखी निघाली राजाची, पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
पालखी निघाली राजाची, या हो गणेश नगरात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
राजा बसला डौलान, भक्त नाचे आनंदान. राजा बसला डौलान, भक्त नाचे आनंदान. धर्म रूढी जुगारून सार विसरून भान. धर्म रूढी जुगारून सार विसरून भान. खांदा लावलाय पालखीला, खांदा लावलाय पालखीला, राजा चाललाय झोकात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
वक्रतुंडाच बोलावण, होकार दिला आनंदान. वक्रतुंडाच बोलावण, होकार दिला आनंदान. गेल गणेश नगर दीपून लालबाग राजाच्या तेजान. गेल गणेश नगर दीपून लालबाग राजाच्या तेजान. मोदक लाडवाचा नैवेद्य, मोदक लाडवाचा नैवेद्य ठेवलाय चांदीच्या ताटात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. राजा सिंहासनी शोभतो, मन चंद्रमा लाजतो. राजा सिंहासनी शोभतो, मन चंद्रमा लाजतो. शिरी मुकुट डोलतो, तैसा मयूर नाचतो. शिरी मुकुट डोलतो, तैसा मयूर नाचतो. स्नान घालाया राजाला, स्नान घालाया राजाला, ठेवलाय दही दूध माठात. लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात. महादेवासी एक वर, एक ज्ञान तेज प्रखर. महादेवासी एक वर, एक ज्ञान तेज प्रखर. तुझे ऐसे वरदान, तुझला पालखीत मिरवीन. तुझे ऐसे वरदान, तुझला पालखीत मिरवीन. महादेवाचं वचन, महादेवाचं वचन, लालबाग राजा करी पूर्ण. हो, लालबागचा राजा माझा बसलाय नटून थाटात.
श्री सिद्धिविनायक मित्र मंडळ, ओमकारनगर, आजदेगाव, सन्माननीय आमचे सहकारी, आमचे मित्र आणि या मंडळाचे आधारस्तंभ खजिनदार सन्माननीय बंडूशेठ पाटील यांच्या माध्यमातून अनेक वर्षानुवर्ष चाललेला हा डायमंडचा राजा, ज्याला आपण अखेर डोंबिवलीत नसून तर पंचक्रोशीत असेल हा गणपती राया, आणि त्याचा आज अतिशय थाटामाटात वारकरी संप्रदायाच्या माध्यमातून उभा रिंगण या माध्यमातून माऊलींचा अश्वमेघ हेही या गणपतीच्या आज मिरवणुकीमध्ये सामील झाले होता. त्यामुळे आज वेगळ्या प्रकारे डायमंडच्या राजाच्या आगमनाची मिरवणूक अतिशय आनंदमयी वारकरी संप्रदायाच्या आनंदात आज झालेली आहे. मी मनापासून आज मलाही मनापासून आनंद होतोय की हा डायमंडचा राजा खरोखर एक वेगळ्या प्रकारचा लोकांना आशीर्वाद देणारा, लोकांच्या नवसाला पावणारा, लोकांच्या सुखदुःखात धावणारा, भक्तांना जे पाहिजे ते मिळवणारा असा हा डायमंडचा राजा आणि बंडू शेठ पाटील आणि त्याचे संपूर्ण सहकारी, त्यांचं संपूर्ण कुटुंब, त्यांचा मित्रमंडळ त्याची अतिशय अतिशय चांगल्या प्रकारे पूजा करून अतिशय आनंदाने हा 10 दिवस सण साजरा केला जातो. मी मनापासून सर्व या मंडळाला शुभेच्छा देतो, बंडू शेठला शुभेच्छा देतो की तुमच्या माध्यमातून अशी चांगली कार्यक्रम हो, चांगले लोकांच्या साठी सेवा हो, हीच गणपती रायाच्या चरणी प्रार्थना करतो आणि मी आज सर्वांना गणपतीच्या शुभेच्छा देतो. अश्वमेघ होता ना?
हो मग बाप धमाल ना, किती मोठी रांग होती इकडे. फार यांनी गेली होती. श्री सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे गणेश उत्सव या मंडळाच्या माध्यमातून मोठ्या उत्साहाने आणि दिमाखाने साजरा करण्याचं ठरवलं आहे. परंतु आज रविवारच्या दिवशी आम्ही आगमन सोहळा, डायमंडच्या राजाचा आगमन सोहळा हा फार आगळा वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी साजरा केलेला आहे. प्रति माऊली अश्व आणि उभे रिंगण सोहळा या ठिकाणी आम्ही माऊलीला त्याचं दर्शन घेण्यासाठी, माऊलीचं दर्शन घेण्यासाठी अनेक या ठिकाणी श्रोते आणि नागरिक आणि गणेश भक्त जमलेले आहेत. तसेच या ठिकाणी मोठ्या उत्साहाने आणि दिमाखाने हा उत्सव साजरा झालेला आगमन सोहळ्याचा. आणि याच्यातून आम्हाला लोकांना एकच प्रबोधन करायचं आहे, त्या प्रत्येकाच्या हृदयामध्ये एक धार्मिक भावना रुजवावी आणि मोठ्या उत्साहाने हा सण साजरा व्हावा, हीच आमची भावना आहे.
तर मागच्या वर्षी आपण महाआरतीचं आयोजन केलेलं आहे, यावेळेस आपण श्वानांचं आणि हे केलेलं आहे. तर दरवर्षी आपण वेगवेगळ्या संकल्पना.
लोकांना या मंडळाच्या माध्यमातून एक वेगळं संकेत द्यायचे असतात, वेगळं प्रबोधन द्यायचं असतं आणि लोकांमध्ये एक सामाजिक, सांस्कृतिक आणि शैक्षणिक तसेच धार्मिक भावना रुजवावी हा आमचा हेतू आहे. मंडळाचा हा जो कार्य आहे हा अनेक वर्षापासून, गेल्या 17 वर्षापासून या आगमनाच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीने होत आहे. वरून जवळजवळ 151 टालकरी आणि गायनाचार्य या अश्व उभे रिंगण सोहळ्याला उपस्थित होते आणि जवळजवळ 3 तासापासून हा आगमन सोहळा या ठिकाणी सुरू होता आणि टालकरी, मालकरी आणि गायनाचार्य या सर्व मंडळींनी मोठ्या उत्साहाने हा सोहळा साजरा केलेला आहे, पार पाडलेला आहे.
सिद्धिविनायक मित्र मंडळ, आमचे शिवसेनेचे धडाडीचे पदाधिकारी बंडूशेठ पाटील हे सालाबादी या उत्सवाच्या माध्यमातून, गणेश उत्सवाच्या माध्यमातून एक वेगवेगळे संदेश जनतेला देत असतात. गेल्या वर्षी त्यांनी जो महाआरतीचा जो हे केला, तो ज्या पद्धतीने त्यांनी केला, खरंच एक धार्मिकतेची एक जाण ठेवून लोकांपर्यंत तो संदेश पोचावा याकरता त्यांनी जी आरती घेतली होती, यावर्षी त्यांनी माऊलीच्या रूपाने, ज्ञानेश्वर माऊलीच्या रूपाने त्यांनी जो अश्वला घेऊन जे उभं रिंगण सोहळा जो त्यांनी साजरा केला, खरंच तो देखावा बघण्यासारखा होता. संपूर्ण गणरायाचं आगमन होताना हा जो सोहळा हा लोकांनी आनंदाने भरून, डोळे भरून पाहिलाय.